City News, वसा जनसेवेचा.
शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभर उमटलेले दिसत आहेत. दोन्हीपैकी कोणत्याही गटाच्या आमदारांना अपात्र केलेले नाही. या निकालानंतर एक बाजूला महाविकास आघाडीचे नेते टीका करत आहेत, तर दुसरीकडे शिंदे गटाकडून आनंद साजरा करण्यात येतोय. भाजपच्या नेत्यांनी निकाल येईपर्यंत या प्रकरणी फार काही प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र विधानसभा अध्यक्षांनी निकाल जाहीर करताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी एक्स या सोशल मीडिया साईटवर पोस्ट टाकून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात राज्यात सरकार स्थापन करताना संवैधानिक आणि कायदेशीर प्रक्रियेची संपूर्णतः पालन करण्यात आले होते आणि त्यामुळेच हे सरकार मजबूत आणि भक्कम आहे असे आम्ही प्रारंभीपासूनच सांगत होतो. त्यामुळेच माननीय सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा आपल्या आदेशात हे सरकार बरखास्त करण्याचा कुठलाही आदेश देण्याची गरज नाही असं स्पष्ट केलं होतं. पण काही लोक मुद्दाम आणि वारंवार सरकारबाबत गैरसमज पसरवून राज्यातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न करत होते. आज विधानसभा अध्यक्षांनी विविध नियमांचा दाखला घेत जो आदेश आज दिला, त्यानंतर आता तरी कुणाच्या मनात सरकारच्या स्थैर्याबाबत शंका राहण्याचं कारण नाही. मी पुन्हा सांगतो, हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
सर, कालचा निकाल
तुम्ही कसं बघता?
काल जो माननीय अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे. माननीय अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेलं आहे. त्यामुळे आता आमचं सरकार, मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो, हे पूर्ण मजबूत सरकार आहे. आता कुणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. हेच सरकार राहणार आहे, हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत. खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे मी अध्यक्षांचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
जो न्याय शिंदे
तर काय म्हणायचं अशा पद्धतीचं उद्धव ठाकरे बोलले, संजय राऊत सुद्धा म्हणतायत आणि हक्कभंग आणणार आहेत आता अध्यक्षांवर किंवा काहीतरी सुरू आहे.
असं आहे, पहिल्यांदा तर यांना कायदा कळत नाही. आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं, डाकू म्हणावं, काही म्हणावं, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. ते त्यांचं त्यांना माहिती, त्यांना जे शब्द वापरायचे आहेत ते त्यांनी वापरावे. एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा यातनं झळकते.
त्यांना त्या ठिकाणी हे लक्षात आलेलं आहे की आता आपली दुकानदारी संपलेली आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे शब्द त्या ठिकाणी वापरतात. मुळातच माननीय अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे तो पूर्ण कायदेशीर बाबींचा विचार करून आणि विस्तृत निकाल दिलेला आहे.
सुप्रीम कोर्टात आव्हाने देणार आहेत आता.
ते जरूर द्यावं, प्रत्येकाला अधिकार आहे. ते देखील आव्हान देणार आहेत. शिंदे साहेब म्हणाले आम्ही देखील विचार करतो, आव्हान देणार, सगळ्यांनी द्यावं.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.